10 वाजले, थोडंफार डेकोरेशनचं झालं आहे आणि इकडे पण असं झालं आहे डेकोरेशनचं. इथं ग्रेशूला मी कामाला लावले, ते खूप त्रास द्यायला लागले म्हणून. पप्पा, ग्रेशूचे पप्पा, माझे पप्पा आणि रणजित गेलेत. ती लोकं थोडं सामान आणायचं आहे तर ते आणायला गेलेत. मम्मी स्वयंपाक करते आणि माझं चालू आहे इकडचं सगळं आवरणं. अजून इकडे मॅट वगैरे घालायचं आहे, थोडंफार डेकोरेशनचं अजून आयडिया आहेत, बघूया पॉसिबल झालं तर तेही करायचं आहे. चहा वगैरे फक्त चहा झाला आहे आमचा, नाश्ता वगैरे अजून काहीच नाही. ते तिघं तर गेलेत आणि आत्या वगैरे पाठीमागे आहेत, पाठीमागच्या रूममध्ये बसलेत आत्या आई. तर आता हे पटकन आवरून घेते पहिला इथलं सगळं. इथं कांदे आणि बटाटे स्वयंपाकाचे ठेवले होते ते भरून ठेवते आणि झाडू मारून पहिला फरशी पुसून घेते आणि त्याच्यानंतर ते मॅट अंतरते आणि इकडे चटई घालता येईल. आणि थोडंफार डेकोरेशन बाहेर पण करायचं आहे, रांगोळ्या काढायच्या आहेत, पण त्या दुपारनंतरच होतील कारण आता काढून मुलं सगळं विस्कटणार, सो त्यासाठी बघू. आणि हे रात्री एवढंसं करून झोपायला आम्हाला 3 वाजले. थोडंसं अजून मध्ये काहीतरी डेकोरेशन करायचं होतं पण काय करायचं सुचत नाही आहे आम्हाला, तर बघूया अजून काय होतं त्याच्यामध्ये ॲडिशनल. तर पाऊस चालू झाला आहे, सकाळपासूनच पाऊस आहे. पावसामुळेच हे आम्हाला घरात करावं लागणार, तर अजून छान पद्धतीने मांडव वगैरे घालून ते दारात छान झालं असतं किंवा टेरेसवर. पावसामुळे आम्हाला असं करावं लागलं, पण काही हरकत नाही. तर चला संध्याकाळी पाळणा येणार आहे, रात्रीचं येतो इकडे दिवस. रणजित वगैरे जातील तिकडे दुपारी आणि मग रात्री तिकडून पाळणा येईल, तर तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर चला मी पटकन आवरून घेते, ग्रेशला थोडीशी हेल्प करते मी. आणि अजून अंघोळ वगैरे काहीच नाही, तिला पण अंघोळ घातली नाही आहे मी अजून. सगळी कामं करून नंतरच याचं आवरते, म्हणजे बरं पडेल मला. टेबल वगैरे हा सगळा ठेवायचा आहे फोल्ड करून, पसारा आहे अजून चालू आहे डेकोरेशनचं, थोडं थोडं चालू आहे. तर हे सगळं करून घेते, नंतर व्हिडिओ कंटिन्यू करून करते.
मी केव्हा तरच गजरा घालतोय, तो मला आवडतोय म्हणून चार चार फुलं
अरे सगळं मार टाईट कर, टाईट कर, टाईट कर, फुलं घे बरोबर. एवढं पातळ ठेवू नको.
हे असं जवळ कर की फुलं, गाव मुंबईला कसं करतात तसं.
लई भरगच होते ते.
ते चांगलं वाटतंय म्हणून.
हे राहू दे, बरगत राहू दे.
ते आहे ते देवते ते हत्ती होते. देवाच कर की ते.
बरगत कर मोठा एक देवाचा, कुलदेवाचा एक बरगत कर आणि ते कर, बाकी अंडे पाच.
इथं कामांची गडबड चालू होती, स्वयंपाक करायची पण तयारी चालू होती, म्हणजे स्वयंपाकाला जे काही लागतं ते पण चालू होतं, मसाला वगैरे बनवायचं, त्याच्यासोबत फुलांच्या पाकळ्यासुद्धा करायच्या चालू होत्या. इथे ही माझी काकी आहे 4 नंबरची. ही काकी आणि काका त्यांची मुलं गावीच राहतात, शेती करतात हे, आणि बाकीचे सगळेजण मुंबईला असतात, चौघंजण माझे पप्पा पकडून. आणि मग त्याच्यानंतर पाळणा आला आणि मग आम्ही असं थोडंसं म्हणजे आम्हाला जे करायचं होतं ना ते झालं नाही. बाहेरून थोडंसं असं डेकोरेशन केलं होतं. काही लोकं पाठीमागे बसली होती पाठीमागच्या रूममध्ये इथे, कारण थोडं काम चालू होतं त्याच्यामुळे. आणि इथे ग्रेशू पण आम्हाला हेल्प करत होती फुलं वगैरे टाकायला. जसं आम्ही विचार केला होता तसं तर आमचं नाही झालं, पण बऱ्यापैकी आम्ही गोष्टी करायचा प्रयत्न केलो आणि जे काही झालं ते ठीक आहे, ओके आहे असं वाटलं आम्हाला. कारण यामध्ये एवढंच होऊ शकलं असतं, पावसामुळे मेन गोंधळ झाला, नाहीतर मग गोष्टी अजून छान झाल्या असत्या, अजून छान केल्या असत्या. तर ठीक आहे, काही हरकत नाही. थोडंफार जरी मनासारखं झालं असं म्हणण्यात काहीच वावगं ठरणार नाही. आणि इथे आम्ही पाळणा आला आणि आमची तयारी चालू होती, त्याच्यामुळे गडबड सगळ्यांची चालू होती, लगबग चालू होती. आणि मग त्याच्यासाठी ही गडबडीमध्ये जेवढं आम्हाला गडबडीमध्ये करता येईल ते छान असं आम्हाला करायचं होतं, पण जाय यायची वाट होती आणि सगळेजण तिथूनच जात होते, त्याच्यामुळे ते आम्हाला असं करावं लागलं गडबडीमध्ये. पाळणा यायच्या आधी थोडीशी मी क्लिप घेतली होती, तीच ही आहे. रांगोळी काढली होती, व्हाईट रांगोळी, थोडीशी बॉर्डर काढली होती दारामध्ये. पाऊस येऊन गेला होता नुकताच, त्याच्यामुळे जास्त काय रांगोळी काढली नाही. मोठी छान रांगोळी काढायची होती, पण तेच परत प्रॉब्लेम की पावसामुळे ते पॉसिबल झालं नाही. इथे काही रिलेटिव्स आले होते आमचे, तर ते बसले होते, त्यांचा चहा फराळ वगैरे करणं चालू होतं. चौकटीला असं आम्ही फुलांच्या लड्या लावल्या होत्या, दरवाजाला असं लावलं होतं आणि जेवढं थोडंफार डेकोरेशन करता आलं बाहेरच्या साईडला तेवढं आम्ही केलं. खूप गडबड झाली, कामं पण आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या तयारी पण त्याच्यामुळे. आणि इथे जी मी साडी घातली होती तो लुक दाखवायचा राहूनच गेला. त्याच्यानंतर माझी ग्रेशू पण खूप छान तयार झाली होती, तर तेही तिचं पूर्ण हे घ्यायचं विसरूनच गेली मी, कारण खूप दगदग झाली. काही व्हिडिओ मी शूट केले, काही व्हिडिओ ग्रेशूच्या पप्पांनी शूट केले, काही व्हिडिओ तर अगदी लहान मुलींनी पण शूट केले, त्याच्यामुळे ते प्रॉपर शूट केले गेले नाही आहेत. आणि असा कार्यक्रम छान पार पडला, पण अजून छान झाला असता जर पाऊस नसता. त्यांच्याकडून जे पाहुणे आले होते ते घरीच थांबले आणि मग बाकी भाऊ आणि राधिका आणि बाळाला वगैरे घेऊन खाली मंदिर आहे तिकडे पाया पडायला ती लोकं गेली.
ज्यांनी पाळणा घेतला आहे त्याला आहेर करावं लागतं. त्याच्यानंतर बाळाला हळदी कुंकू, बाळंतीणला हळदी कुंकू वगैरे लावून त्याच्यानंतर त्यांना आरती वगैरे करून मग आतमध्ये घेतलं जातं. नंतर आली बाळाच्या एंट्रीची वेळ आणि याच्या जी आम्ही फुलं टाकली होती त्याच्या बाळ यायच्या अगोदर त्याच्यातनं सगळेजण गेले होते, त्याच्यामुळे ते खूप सारी फुलं अशी विस्कटलेली होती, पण ठीक आहे, काही हरकत नाही. आणि शेवटी बाळाची एंट्री झाली आणि जे आम्ही डेकोरेशन केलं होतं ते ते बघत होतं, पूर्ण लक्ष देऊन बघत होतं बाळ. बाळाची एंट्री झाली आणि मग त्याच्यानंतर जे पाहुणे आले होते त्यांच्याकडून त्यांना अर्ध्या लोकांना इथे बसवलं आणि अर्ध्या लेडीजना पाठीमागची काकांची रूम आहे तिकडे बसवलं, कारण जागा होणार नव्हता सगळ्यांना इकडे, कारण पाळण्याची पण तयारी करायची होती. तर त्याच्यासाठी इथे आमच्या काही गावातले लेडीज ते पाळण्याची तयारी करत होत्या आणि पाहुण्यांना तोपर्यंत चहा आणि चहा काय दिला नाही, संध्याकाळ झाली त्याच्यामुळे. तर हे फराळ दिला गेला होता त्यांना, चिवडा बनवला होता तर ते त्यांना देत होतो आम्ही. त्याच्यानंतर मग वेळ आली पाळण्यात घालायची बाळाला.
आतमध्ये घालते पुन्हा.
उगाला शिव बाळाचा देऊ झोप्या लुटीचा, बाळाचा बापू झोप्या लुटीचा जो जो, बाळाचा बापू झोप्या लुटीचा जो जो, बाळाचा बापू झोप्या लुटीचा जो जो, बाळाचा बापू झोप्या लुटीचा जो जो. बाळाच्या पाण्यामुळी उगावली भाजी, बाळाच्या पाण्यामुळी उगावली भाजी, बाळाची आजी झोप्या लुटीती जो जो, बाळाची आजी झोप्या लुटीती जो जो. बाळाच्या पाण्यामुळी उगाला माका, बाळाच्या पाण्यामुळी उगाला माका, बाळाचा काका झोप्या लुटीता जो जो,
गप्पच पडले बाईक.
शांत आहे ते.
अशा पद्धतीने कार्यक्रम झाला आणि बाळाचं काय नाव ठेवलं ते तुम्हाला नंतर दिसेल व्हिडिओमध्ये एंडिंगला. तर त्याच्यानंतर जेवणं वगैरे झाली. मी पुढचं काही शूट केलं नाही कारण खूप सारा पसारा होता आवरायचा. जेवणं वगैरे झाली आणि पाहुणे मग गेले. त्याच्यानंतर आमची जेवणं झाली आणि मग ते जी काही फुलं वगैरे आम्ही टाकली होती, रांगोळी वगैरे सगळं आम्ही त्या रात्री सगळं पूर्ण क्लीन करून आम्हाला झोपायला 2 वाजले. आणि इथे मी बाळाचं नाव ठेवत होती. तर नाव काय आहे तसं जसं मी म्हटलं तसं एंडिंगला व्हिडिओच्या तुम्हाला दिसेलच. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. जेवढं पॉसिबल झालं तेवढं मी शूट करून दाखवण्याचा प्रयत्न केला.
आणि हे ते उघडतात की ते.
श्रेया.
एवढी गाणी म्हणते नाव.
आणि दत्ताचं नाव होतं स्त्रियांच्या बारशा दिवशी.